नमस्कार.
नमस्कार, राम राम शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
आपलं नाव सांगता का?
नामदेव हरिश्चंद्र कानशे, राहणार सेलू परळी, तालुका परळी, जिल्हा बीड.
हां. हां, तर आपण बघू शकता इथे यांनी ही जी आहे ही रब्बीची तूर केलेली आहे. तर त्या संदर्भात त्यांना आपण पूर्ण माहिती विचारू. आणि तुम्ही बघू शकता ह्या तुरीला एवढा सुंदर असा माल लागलेला आहे की परमेश्वर जेव्हा देतो निसर्ग आपल्याला तेव्हा आपली ओंजळ आणि आपली झोळी ही कमी पडती, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर इतकं सुंदर प्रकारचा माल आहे.
हो मला खूप
मला एवढं अत्यंत त्यांचं अभिमान आणि कौतुक वाटायलंय की त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे. हे बघा तुम्ही कशा स्वरूपाचा हा माल आहे. आणि प्रत्यक्ष हा व्हिडिओ मी स्वतः हातानं चेक करून बघतोय मी.
खूप शेतावर शेतावर
त्याच्यामुळे कोणाला जर बियाणं पाहिजे असेल तर आपण यांना संपर्क करू शकता.
हो
आपला नंबर सांगा कृपया.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न बत्तीस अडुसष्ट सतरा.
हां, तर आता तुम्ही थोडी माहिती द्या पिकाबद्दल की नेमकं पिकाचं लागवडीचा कालावधी केव्हा,
हो हो हो. लागवडीचा सोयाबीन काढून पीक घ्यायचं हे नोव्हेंबर महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये जर केली लागवड तर आणखीन चांगली, पण नोव्हेंबर एक नोव्हेंबरला लागवड व्हायला पाहिजे त्याची.
साधारण महिना कोणता? एक नोव्हेंबरला लागवड व्हायला पाहिजे.
एक नोव्हेंबरला लागवड.
बरं, मला आता सांगा <clears throat> या दोन ओळीतील अंतर किती आहे?
हो. या दोन ओळीचा एक अडीच फुटाचं अंतर आहे.
हे दोन ओळीतील अंतर अडीच फुटाचं घेतलंय म्हणजे ही, आणि दोन झाडातलं अंतर त्यांनी सहा इंचाचं घेतलेलं आहे.
हो, दोन झाडामधलं सहा इंच आहे. सहा सहा इंच आहे. हो हो हो.
तर बरीचशी तूर आता एवढी फुललेली आहे आणि त्याला माल झालेला आहे की अक्षरशः ती ती वाकून गेलेली आहे तूर.
पूर्ण झोपली गेली, झोपली.
हां, तर आता हे बियाणाचं काही व्हरायटी वगैरे बद्दल माहिती आपल्याला आहे का?
हो, ला हे काही नाही, आपण तेलंगणामधून आणलेलं आहे.
हां,
आपल्याला ह्याच्या जातीचं काही नाव माहीत नाही, काही नाही, पण लाल तूर आहे, खूप चांगली, खायला पण चांगली आणि ॲव्हरेजला पण चांगली आहे, खूप चांगली आहे.
बरं. हां, मग ही तूर तुम्ही फक्त म्हणजे नोव्हेंबरमध्येच लागवड करू शकता का पावसाळा सीझनमध्ये?
आता नाही नाही पावसाळी नाही, फक्त नोव्हेंबर रबीचीच व्हरायटी आहे, रबीची व्हरायटी.
हे रब्बीची व्हरायटी आहे.
हो हो, रबीची व्हरायटी.
बरं बरं, ठीक आहे. मग आता हे जर बियाणं उपलब्ध झालं तर मग तुम्ही साधारण काय रेटनं दे विक्री विक्री?
हो, आणखीन काय रेट वगैरे आम्ही काढला नाही, पण द्यायचे शिगाळा शेतकऱ्याला द्यायचे आपल्याला.
बरं,
दुकानदार खूप महाग आहे, पण आपल्या दुकानदाराला द्यायचे नाही, शेतकऱ्याला द्यायचे फक्त, प्रत्यक्ष प्रत्यक्ष शेतकऱ्याला द्यायचे.
शेतकऱ्याला द्यायचं. ओके. बरं, दुसरं मला एक सांगा तुम्ही आता ह्याच्यासाठी काय मशागत काय केली तुम्ही ह्या शेतासाठी?
हां, मशागत आपण सोयाबीन काढून रोटावेटर मारलं, सरी पाडली आणि टोकन यंत्रणा लावून काढलं, टोकन यंत्रणा लावून काढलं.
हां हां, टोकन यंत्रणा लावलेलं तुम्ही, हे टोकन यंत्रणा लावलं. नंतर पुन्हा परत खताचं काय नियोजन केलं?
खत खताचे कोळपणाबरोबर खत दिला, दहा सव्वीस सव्वीस दिला.
हां, कोणता खत दिला? हां, त्याच्यानंतर
पुन्हा नंतर पुन्हा ड्रीपचे खतं चालू केले आम्ही. ड्रीपचे खतं, ड्रीपवर फवारण्या केल्या ना, चार फवारण्या झाल्या आतापर्यंत.
ड्रीपचे खतं चालू केले. त्याच्यावरती काय फवारणी वगैरे घेतली का? कोणत्या कोणत्या घेतल्या फवारण्या?
बुरशीनाशक, कीटकनाशक.
बरं, काही नाव सांगू शकता औषधाचं?
हो, इमामॅक्टिन मारलं कीटकनाशकमध्ये, रेडोमेल मारलं, गोड मारलं, रोको मारलं बुरशीनाशकमध्ये.
हां हां हां, बरं. आणि पाण्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
पाणी ड्रीपनं देतो आम्ही, जसं लागेल तसं पाणी देतो त्याला.
पाणी ड्रीपनं देता तुम्ही. बरं बरं बरं. तर हे मी इथं बघू शकता यांनी ड्रीपनं हे पाणी चालू आहे, तर ड्रीपनं ह्यांनी पाणी दिलेलं आहे समजा ह्याचा.
पाणी चालू आहे. हो, ड्रीप.
हां, तर धन्यवाद कणसे साहेब.
धन्यवाद. नमस्कार.
हां.